कणकवली, sindhudurg या मतदारसंघामध्ये एक खूप अटीतटीचा आणि अत्यंत महत्त्वाचा सामना होत आहे आणि तो सामना भाजपचे नितेश राणे आणि उद्धव सेनेचे संदेश पारकर हे पूर्वी एकत्र म्हणून काम केलेले आहेत, पण आता विरोधामध्ये एकमेकाच्या लढत आहेत. आता या मतदारसंघामध्ये कणकवलीमध्ये 2019मध्ये नितेश राणे हे भाजपचे 84,504 मतं मिळून निवडून आले. त्यानंतर सतीश सावंत हे शिवसेनेचे होते, यांना 56,388 इतकी मतं मिळाली होती. पण हे संदेश पारकर हे नगराध्यक्ष कणकवलीचे होते पारकर, पण आता या मतदारसंघामध्ये भाजपचंच कायम वर्चस्व आहे आणि नगराध्यक्ष असलेले राणे पारकर आता राणेची हॅट्रिक रोखतात की काय, की राणेचा बालेकिल्ला, भाजपचाच बालेकिल्ला आहे हा कणकवली, तर हा उद्ध्वस्त करतात की काय, याकडं लोकांचं लक्ष संपूर्ण लागलेलं आहे. ह्या नितेश राणेविरुद्ध उद्धव ठाकरेची तोफ हे 13 तारखेला परत कणकवलीत धडकणार, त्यामुळं त्याचा फायदा पारकर यांना होणार की काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न. आणि नितेश राणे हे अल्पसंख्याक विरोधी भूमिका घेत असल्याने या मतदारसंघात अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम बांधव महाविकास आघाडी समेत राहू शकतो असा एक अंदाज आहे. या मतदारसंघामध्ये उद्धव सेनेकडून अतुल रावराणे, सुशांत नाईक, सतीश सावंत अशी इच्छुक मोठी फळी होती आणि खूप इच्छुक होते. त्यामुळे आता यातील रावराणे नाराज झाले असल्याने ते काही अद्याप प्रचारामध्ये नाही आहेत, पण आता लवकरच होतील. त्यानंतर भाजपचे आमदार नितेश राणे यांची उमेदवारी भाजपच्या पहिल्या यादीत झाली, मात्र उद्धव सेनेकडून संदेश पारकर यांचं नाव शेवटच्या यादीत आलं, त्यामुळं प्रचाराला ह्या नितेश राणे यांना खूप वेळ मिळाला. हा एक भाग आहे. आता 5 वर्षापूर्वी म्हणजे 2019ला भाजपमध्ये प्रवेश करून दुसऱ्यांदा आमदार झालेले नितेश राणे आता हे तिसऱ्यांदा निवडणूकमध्ये उतरले. ते भाजपचे प्रवक्ते आहेत आणि हिंदुत्वाचा नारा घेऊन ते कार्यरत आहेत, म्हणजे चांगल्या पद्धतीचं काम ते करतात आणि या निवडणुकीत हॅट्रिक करण्यासाठी ते सज्ज असताना उद्धव सेनेने 2014मध्ये त्यांच्या समेत काँग्रेसमध्ये असणाऱ्या संदेश पारकर या त्यांच्या साथीदारालाच त्यांच्या विरुद्ध उभं केलेलं आहे आणि त्यामुळं ही निवडणूक आता अतिशय चुरशीची अशी झालेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये एक नितेश राणे भाजपचे निवडून येतात की उद्धव सेनेचे संदेश पारकर निवडून येतात, हा मोठा औत्सुक्याचा विषय आहे. आता येथे महत्त्वाची गोष्ट की नितेश राणे यांना परंपरा आहे माजी मुख्यमंत्र्याचे पुत्र म्हणून, तसेच एक चांगल्या पद्धतीचे प्रवक्ते म्हणूनही त्यांचा परिचय लोकांमध्ये आहे, प्रसिद्ध आहेत ते थोडीशी, आणि काही सुस्पष्ट भूमिका पण ते काही विषयावर घेत असतात. त्यामुळं त्यांना एक असा मोठा सहकारी त्यांच्या विरोधात जाऊन आता मतदान करणार, तर स्थानिक लोकांचं काय म्हणणं आहे त्यावर ही निवडणूक अवलंबून आहे. आणि सर्वच निवडणुकी या स्थानिक लोकांवर अवलंबून असतात, पण या स्थानिकांना कशा पद्धतीने मॅनेज हे लोक करतात त्यावर ह्या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून असतं. कारण सर्वसामान्य माणसाला अद्यापपर्यंत देखील या निवडणुकीमध्ये, लोकशाहीमध्ये कुणीही निवडून येऊ शकतं हा आपला अंदाजच त्यांना अद्यापपर्यंत नाही. त्यांना लोकशाही म्हणजे नाही फक्त एवढेच लोक आहेत आणि तेवढेच निवडून येऊ शकतात, एवढे घराणे आणि त्याच घराण्याचे रामान माणसं राजे होऊ शकतात, असा त्यांचा एक भाग आहे. पण सर्वसामान्य जर एखाद्या कष्टकरी शेतकऱ्यांना, वंचितला जर बोललं कोण निवडून येईल, तर ते सहजासहजी सांगू शकत नाहीत की कोण निवडून येईल म्हणून. कारण त्यांना ते शेवटी सांगतात की आमच्या गावच्या सरपंचाला विचारा कोणाला मत द्यायचं किंवा काय करायचं, आणि जिकडं लोकं जातील तिकडं मी पण जाईल बाबा, म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न विचारल्यानंतर ते उत्तरं देत असतात. मग त्यांना जर स्वतः आपण विचारलं की तुमचं मत कुणाला, तर त्यांना स्वतःचं मत नसतं. आणि या संदर्भामध्ये एक विनोदही महत्त्वाचा आहे की तो उच्चवर्गीय आहे, पण सांगितलं जातं की हे मोठमोठे लोक वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरे करत असतात. आता हे मोठे लोक, दोन लोक वाढदिवस साजरा करत असताना एका मोठ्या नेत्याला वाढदिवसाची एका जो माणूस आणत होता काही ग्लास किंवा काही एकंदरीत जे थोडं खाण्याचे पदार्थ फराळाचे घेऊन येत होता, तर त्या माणसाची एक हुक्की करण्याची याला लहर आली. कोणाला? या मोठ्या माणसाला. तर ज्याचा हा वाढदिवस होता त्या माणसाला त्याने त्या गरीब आपल्या एक सेवकाला विचारलं, म्हटलं काय रे, तू पण तुझा वाढदिवस साजरा करत असेल ना, कधी असतो तुझा वाढदिवस?
तर त्याला त्याने तसं उत्तर दिलं. तर ह्या लोकांना विशेष झालं. तो म्हटला, मला वाढदिवस तर माहीत नाही आहे, पण मी जन्मलो कधी हे माझ्या बापालाच माहीत नाही. कारण शाळेत घालायच्या वेळेससुद्धा पहिली दुसरीला गुरुजींनी अंदाजे कधी जन्मलो, मला काही तारीख आठवत नाही, वेळ आठवत नाही, काय नाही काय नाही. गुरुजी हा 6 वर्षाचा झाला का अंदाजे बघा, झाला असेल 5 वर्षाचा, 6 वर्षाचा, 7 वर्षाचा, तर याची तारीख लिहा तुमच्या मनाने. आणि मग तो म्हटला तशा प्रकारे हे शाळेमध्ये आमची तारीख लिहिली 1/6, 1 जानेवारी, 1 आपला मार्च, एप्रिल, मे, 1 मे, 1 जून, 6 तारीख, अशा पद्धतीचे गुरुजी तारखा लिहायचे. त्यामुळं आमची जन्मतारीखच आम्हाला माहीत नसेल तर वाढदिवस कसा साजरा करणार? तसाच प्रकार ह्या सर्वसामान्य माणसाचा आहे की लोकशाहीमध्ये कोण निवडून येणार, कुणाला निवडून द्यायचं, आपण मत कुणाला द्यायचं, विकासाला द्यायचं की घराण्याला द्यायचं की आपली कामं करणाऱ्याला द्यायचं किंवा दुसरा माणूस काय काम करू शकत नाही का, अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत आणि त्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचत नाहीत. कारण सर्वसामान्य माणसं ह्या जीवन संघर्षामध्ये जीवन जगण्याचं जे काम असतं, नोकरी किंवा एकंदरीत व्यवसाय किंवा रोजगार याच्या संदर्भामध्ये त्यांना तेवढा विचार करायला वेळ मिळत नाही आणि ते तेवढा विचारही करू शकत नाहीत. कारण रोज पोटापाण्याची चिंता भागवणं हाच त्यांचा एक व्यवसाय असतो. त्यामुळं हे जे थोडे शिकलेले आणि घराणे केलेले किंवा एकंदरीत सर्वसामान्य जे लोक आहेत तर ते लोक एकंदरीत दृष्टीकोनातून ह्या अशा पद्धतीचं बोलतात आणि मग त्यांना विचारून हे कुणाला मत द्यायचं किंवा पैसे देऊन मत द्यायचं किंवा एखादी वस्तू घ्यायची किंवा कशा भूलथापाला बळी पडायचं वगैरे अनेक प्रकार या मतदारसंघामध्ये होत असतात, विविध मतदारसंघामध्ये होत असतात. आता तर निवडणूक आयोगाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक रस्त्यावर प्रत्येक चेकनाक्यावर हेलिकॉप्टर आणि काय काय चांदीच्या विटा काय आणि सोन्याचे दागिने काय, तिथून तर नोटाचे पुडके काय आणि विविध प्रकारचे दारूच्या बाटल्या काय आणि काय काय च्या भाग कधी नाही पकडला एवढा पकडला गेलेला आहे यामध्ये. तर एक आपला मतदारसंघाचा विकास करणं, मतदारसंघातील पाण्याचा प्रश्न आहे, राहण्याचा प्रश्न आहे किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून त्यांचा सिंचनाच्या दृष्टिकोनाचा प्रश्न आहे, शेतमालाला भावाचा प्रश्न आहे. तर हे प्रश्न जो सोडवेल तो आमदार लोकांना हवा आहे. तर या मतदारसंघामध्ये संदेश पारकर हे जर निवडून आले तर खूप चांगली अशी गोष्ट होईल असा एक अंदाज वाटतो. कारण तेच तेच आमदार आणि ते तेच तेच कार्यकर्ते आणि त्यांचं तेच तेच कार्य हे जरी व्यवस्थित लोकांनी पाहिलेलं आहे, पाणी विकास जर झालेला नसेल तर त्यांना निवडून देऊन काही उपयोगही नसतो असं एक लोकांचं म्हणणं असतं. तर बघू, एका रात्रीत प्रचार जर फिरला, एका रात्रीत मतदारसंघ जर फिरला तर नितेश राणे हेही निवडून येऊ शकतात. पण संदेश पारकर यांचा एक दैव चांगला आहे उद्धव सेनेच्या दृष्टिकोनातून आणि त्यांचे ग्रह तारे वगैरे बळकट असे आहेत असं दिसतंय आणि उद्धव सेनेला हा मतदारसंघ जिंकता येईल अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो लोक बघत असतात, आपणही बघा आणि काही सुस्पष्ट लोकशाहीचे विचार आम्ही या चॅनलद्वारे मांडत असतो, तर आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.